आज आपण मार्गशीर्ष गुरुवार पूजेसाठी लागणारं साहित्य पाहणार आहोत. 2025 मधील मार्गशीर्ष गुरुवारच्या तारखा पुढील प्रमाणे. पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर, दुसरा गुरुवार 4 डिसेंबर, तिसरा गुरुवार 11 डिसेंबर आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबरला आलेला आहे. मार्गशीर्ष गुरुवारसाठी लागणारं साहित्य पाहू. आधीच साहित्य काढून ठेवलं ना तर आजकाल स्त्रियांना जॉबला जायचं असतं, त्यावेळी फार घाई होत नाही. पूजा मांडण्यासाठी पाट किंवा चौरंग, त्यावरती अंथरण्यासाठी कापड, कलश, नारळ उपलब्ध असल्यास देवीचा मुकुट, देवीला नेसवण्यासाठी रेडीमेड साडी किंवा ब्लाऊज पीसची साडी तुम्ही बनवू शकता. त्यानंतर दागिने, महालक्ष्मीची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती, सुपारी, पैसे, हळदी कुंकू, अक्षता, कलशाला आसन काढण्यासाठी तांदूळ, महालक्ष्मीची ओटी भरण्यासाठी खारी, खोबरं, सुपारी आणि तांदूळ, 5 प्रकारचे 5 फळं किंवा एकाच प्रकारची 5 फळं असतील तरीही चालतील. महालक्ष्मीसाठी दूध साखरेचा नैवेद्य, गणपती बाप्पासाठी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंब्याची किंवा विड्याच्या पानाची 5 पानं किंवा 5 फळझाडांच्या डहाळ्याही चालतील. त्यानंतर दुर्वा, फुलं आणि गणपती बाप्पासाठी जास्वंदाचे फुलं, त्याचप्रमाणे अभिषेक करण्यासाठी ताट आणि संध्याची पळी, विडा ठेवण्यासाठी विड्याची पाने, महालक्ष्मीची ओटी, वातीसहित तेलाचा दिवा, अगरबत्ती स्टँड, अगरबत्ती, श्री महालक्ष्मी कथा महात्म्य पुस्तक, पाण्याने भरलेल्या कलशामध्ये टाकण्यासाठी सुपारी, पैसा आणि फूल. अशा प्रकारे आधीच तयारी करून ठेवली की तुम्ही पूजा करून जॉबलाही जाऊ शकता. व्हिडिओच्या खाली जो त्रिकोण आहे तिथे क्लिक करा, म्हणजे तुम्हाला महालक्ष्मी व्रताची साध्या सोप्या पद्धतीने मांडणी पूजा कशी करावी याविषयी संपूर्ण माहिती मिळेल. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.